नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर ठीक आहे मित्रांनो, आज फायनली बुल्सवाले प्लेयर आपल्याला मार्केटमध्ये कमबॅक करताना बघायला मिळाले. सलग 4 दिवसाच्या घसरणीनंतर आपल्याला मार्केटमध्ये परत एकदा बुल्स ॲक्टिव्ह झाल्याचं बघायला मिळालं आणि फायनली बुल्सवाले प्लेयर बेअरवाल्या प्लेयरवरती हावी होताना आपल्याला आज बघायला मिळाले. आणि मार्केटमध्ये जी वाढ झाली त्या वाढीमागील प्रमुख कारणं कोणती आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आज Nifty 50मध्ये 150 पॉईंटची वाढ बघायला मिळाली. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये 156 पॉईंटची वाढ आपल्याला दिसून आली. त्यानंतर सेन्सेक्समध्ये 447 पॉईंटची वाढ आपल्याला बघायला मिळाली. म्हणजे एकंदरीत आपल्या ज्या महत्त्वाच्या इंडेक्स आहेत त्यामध्ये आपल्याला सगळीकडे जोरदार खरेदी बघायला मिळाली. आज भारतीय मार्केटमध्ये जी वाढ झाली त्यामागचं प्रमुख कारण म्हणजे अमेरिकेतील इन्फ्लेशन डेटा जो आहे तो अपेक्षेपेक्षा कमी आल्यामुळं मार्केटमध्ये आपल्याला मोठी वाढ बघायला मिळाली. तुम्ही इथं बघू शकता, अमेरिकेचा इन्फ्लेशन डेटा जो आहे तो ॲक्च्युअलमध्ये 2.7% आलेला बघायला मिळतोय. मार्केटने अंदाज किती लावला होता? 3.1% इतका महागाई डेटा येऊ शकतो, परंतु ॲक्च्युअलमध्ये किती आला? 2.7%. म्हणजे अपेक्षेपेक्षा कमी डेटा आल्यामुळं आज मार्केटमध्ये आपल्याला त्याची रिॲक्शन बघायला मिळाली. आणि पाठीमागचा इन्फ्लेशन डेटा किती होता? 3%. म्हणजे बुल्सवाल्या प्लेयरसाठी हे एकदम पॉझिटिव्ह सिग्नल आपल्याला बघायला मिळाला. US inflation data जो आहे तो कमी आला म्हणजे काय? महागाई कमी होईल. त्यानंतर US फेड काय करेल? व्याजदर कमी करू शकतं अशी मार्केटला अपेक्षा बघायला मिळते. आणि त्यामुळं काय झालं? गुंतवणूकदारांचा कॉन्फिडन्स वाढला आणि म्हणून मार्केटमध्ये आज मोठी वाढ बघायला मिळाली. त्यानंतर अमेरिकेच्या मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर नॅसडॅक इंडेक्समध्ये 202 पॉईंटची वाढ आपल्याला सध्या बघायला मिळते. त्यानंतर डावजोन्स या इंडेक्समध्ये 282 पॉईंटची वाढ आपल्याला दिसून येते. तुम्ही इथं बघू शकता, पहिलं जे कारण आहे ते आहे सॉफ्टर US inflation data. त्यानंतर ग्लोबल मार्केट्स रॅली. अमेरिकेचं मार्केटसुद्धा इन्फ्लेशन डेटा कमी आल्यामुळं कालसुद्धा आपल्याला वाढताना बघायला मिळालं होतं. त्यानंतर तिसरं जे कारण आहे ते म्हणजे FIIs turn net buyers. म्हणजे आज FIIने 1830 करोडचे शेअर्स खरेदी केले आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरने सुद्धा 5722 करोडचे शेअर्स खरेदी केले आहेत. आणि आज FII आणि DI दोन्ही आपल्याला नेट बायर्स बघायला मिळत आहेत.
त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे रुपयामधील मजबूती. एका अमेरिकन डॉलरची किंमत 89 रुपये आणि 58 पैसे इतकी बघायला मिळते. म्हणजे डॉलरच्या तुलनेत आज आपल्याला रुपया मजबूत झाल्याचं बघायला मिळालं आणि याचा सुद्धा मार्केटला आज सपोर्ट मिळाल्याचं बघायला मिळालं. तर फायनल कंक्लुजन काय आहे? US CPI अपेक्षापेक्षा कमी आल्यामुळं, म्हणजेच 2.7% आल्यामुळं जागतिक बाजारासाठी हा एकदम पॉझिटिव्ह संकेत आपल्याला बघायला मिळतोय. त्यानंतर महागाई कमी होत असल्याने US फेड पुढील काळात व्याजदर कपात करू शकते अशी मार्केटला अपेक्षा आहे. त्यानंतर FII म्हणजेच फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर यांची गुंतवणूक भारतीय बाजारपेठेत वाढण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतर रुपया मजबूत राहण्याची अपेक्षा आहे आणि याचा इक्विटी मार्केटला मोठा सपोर्ट मिळू शकतो. एकूण निष्कर्ष काय आहे? शॉर्ट टर्ममध्ये बाजाराचा मूड हा पॉझिटिव्ह बघायला मिळतोय, पण पुढील डेटा आणि फेडच्या निर्णयांवर लक्ष ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर आपण सेक्टर वाईज परफॉर्मन्स बघितला तर निफ्टी ऑटोमध्ये 1.23 टक्क्यांची वाढ झाली. फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये 0.57 टक्क्यांची वाढ झाली. FMCG सेक्टरमध्ये 0.43%, IT सेक्टरमध्ये 0.15%, निफ्टी मीडियामध्ये 0.09%, निफ्टी मेटलमध्ये 0.05%, म्हणजे एकदम एकदम फ्लॅट परफॉर्मन्स आपल्याला निफ्टी मेटलमध्ये बघायला मिळतोय. त्यानंतर फार्मा सेक्टरमध्ये 0.86 टक्क्यांची वाढ झाली. PSU बँकांमध्ये 0.38 टक्क्यांची वाढ झाली आणि प्रायव्हेट बँकांमध्ये 0.28 टक्क्यांची वाढ झाली. त्यानंतर रियाल्टी सेक्टरमध्ये 1.67 टक्क्यांची वाढ झाली. निफ्टी हेल्थकेअर इंडेक्समध्ये 1.09 टक्क्यांची वाढ झाली. कंझ्युमर ड्युरेबलमध्ये फ्लॅटिश परफॉर्मन्स बघायला मिळतोय. ऑइल अँड गॅसमध्ये 0.96 टक्क्यांची वाढ झाली. मिड स्मॉल हेल्थकेअरमध्ये 1.36 टक्क्यांची वाढ झाली. फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये येस बँकमध्ये 1.05 टक्क्यांची वाढ झाली आणि निफ्टी मिड स्मॉल फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये 0.94 टक्क्यांची वाढ झाली. म्हणजे एकंदरीत आज आपल्याला सगळ्या सेक्टरमध्ये वाढ बघायला मिळाली आणि एकंदरीत आजचं मार्केट जे आहे ते आपल्याला पॉझिटिव्ह बघायला मिळालं. त्यानंतर आपण बघणार आहोत गोल्ड. सोन्याची आजची 10 ग्रॅमची किंमत आहे 1,35,300 रुपये इतकी. त्यानंतर पुढे बघणार आहोत क्रूड ऑइल. कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल 56 आणि 60 डॉलर प्लस पाहायला मिळत आहेत. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.